नमस्कार. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या यूट्यूब वाहिनीवर पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवत आहे, कारण विषयच तसा आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, काल विकास लवांडे नावाच्या, मला वाटतं राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता येतो, त्यांनी आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी आणि आपली मोहीम आणि आपल्या सगळ्याच धारकऱ्यांबद्दल अत्यंत खालच्या पातळीवरचं एक विधान केलेलं आहे. आणि त्यांनी आपल्या सगळ्या या कार्यक्रमाला दहशतवादी घडवणारी संस्था किंवा आपली मोहीम म्हणजे त्यातून दहशतवादी वृत्तीचे तरुण तयार होतात अशा पद्धतीचा अत्यंत बेजबाबदार, अत्यंत गलिच्छ खालच्या पातळीचा आरोप आपल्यावर केलेला आहे. खरं म्हणजे अशा भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायची गरज नाही, परंतु ज्या पवित्र भावनेने आपण मोहीम करत असतो आपल्या, आणि नुकतंच आपण मोहिमेतून आलेलो आहोत, अजूनही आपण मोहिमेच्या त्या वातावरणातच आपलं मन गुंतलेलं आहे आणि अशा सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या मोहिमेबद्दल, परमपवित्र अशा आपल्या मोहिमेबद्दल कुणी अशा पद्धतीचं लांछन लावत असेल तर त्याला सडेतोड उत्तर देणं आपलं काम आहे. या माध्यमातून, त्या भावनेतून आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. भिडे गुरुजींची मोहीम किंवा जे काही इतरही उपक्रम चालतात हे खरोखर याची तुलना दहशतवादाशी होऊ शकते का, याचा कधीतरी गांभीर्याने विचार अशा अक्कलवंतांनी केला पाहिजे. दहशतवादी हा ही प्रवृत्ती जगाच्या विनाशासाठी काम करत असते आणि हिंदू, हिंदू धर्म, हिंदुत्व, हिंदुत्वाला मानणारी कुठलीही विचारधारा ही जगाच्या उन्नतीसाठी काम करत असते, हा मूलभूत फरक आहे. आम्ही वसुधैव कुटुंबकम, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती अशा पद्धतीचं कृण्वंतो विश्वमार्यम, जगाला सुखी बनवण्यासाठी आम्ही काम करत असतो, हे तत्त्वज्ञान घेऊन जगणारा जगाच्या पाठीवर केवळ एकमेव हिंदू धर्म आहे. त्या हिंदू धर्माचा पुरस्कार करत त्या हिंदू धर्माला बळकटी आणण्यासाठी भगवान श्री शिवछत्रपतींनी उभं आयुष्य खर्च केलं. त्यांना आदर्श मानून आपण आपल्या गडकोट मोहिमा आखतो. त्या गडकोट मोहिमा आखणं हे काही दहशतवादी कृत्य आहे काय? आजपर्यंत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननी देशाच्या विरोधात जाणारे कुठलं काम केलेलं आहे की त्याने आपल्याला दहशतवादी म्हणून संबोधावं? हो, आम्ही आमचे उपक्रम राबवतो, आम्ही शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्यांवर जातो, हे काही दहशतवादी कृत्य आहे काय? शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणं हे काय दहशतवादी कृत्य आहे काय? शिवाजी महाराजांच्या विचारांची ध्येयवादी पिढी घडवणं हे काय दहशतवादी कृत्य आहे काय? ही कृत्य दहशतवादी नाही आहेत, ही क्रांतिकारक कृत्य आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की ज्यांना आम्ही आमचा आदर्श मानतो ते आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून हजारो लक्षावधी धारकऱ्यांना क्रांतिकारक बनवत आहेत. दहशतवादी आणि क्रांतिकारक यातला फरकसुद्धा न समजू शकणारा हा लवांडे नावाचा नराधम, त्याला याची चव कळू शकत नाही. आपण म्हणतो ना गाढवाला गुळाची चव काय, तसं या असल्या भंपक पुरोगामी नास्तिक लोकांना हिंदू हिंदू धर्म हिंदुस्थान याच्याशी याच्या मार्गावरून ध्येयवादी वृत्तीने चालणाऱ्या तरुणांची भावना कळू शकत नाही. क्रांतिकारक आणि दहशतवादी यातला फरक कळू शकत नाही. हिंदू कधीही दहशतवादी नसतो. हिंदू असेलच तर तो क्रांतिकारक असतो. उद्या भगतसिंगांना, सावरकरांना आणि प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना ज्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्यांना दहशतवादी म्हणून संबोधणार आहेत का हे लवांडे, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. शिवछत्रपतींनी त्यांच्या आयुष्यामध्ये दोनशे एकोणनव्वद युद्ध प्रसंग केले. त्या प्रसंगांमध्ये अफजल खानासारखे, शाहिस्ते खानासारखे, दाऊद खानासारखे शेकडो खान ठार मारले. ते काय दहशतवादी कृत्य होतं काय? ते क्रांतिकारक कृत्य होतं. मायभूमीच्या रक्षणासाठी केलेली केलेला लढा, केलेले युद्ध हे दहशतवादी नव्हे, क्रांतिकारक युद्ध असतात. आणि परभूमीवर आक्रमण करण्यासाठी, आपले विचार लादण्यासाठी केलेलं युद्ध ते दहशतवादी कृत्य असतात. यातला फरक सुद्धा समजून न घेणारा हा लवांडे, त्याला योग्य भाषेमध्ये उत्तर दिलं गेलं पाहिजे. माझी आपल्या सर्व धारकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, आपण आपापल्या गावामध्ये कायदेशीर मार्गाने काम करू. तो समोर भेटेल त्यावेळी वेगळ्या पद्धतीने त्याचा काय निकाल लावायचा तो लावू, परंतु तो आता फोनही उचलायचा बंद झालेला आहे कालपासून. पण त्याच्यावर आपापल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये F I R F I R दाखल करूया आणि त्याला भिडे गुरुजींचे धारकरी कसे त्याचे नाकी नऊ आणतात ते आपण त्याला दाखवूया. ही एफ आय आर दाखल करताना पोलिसांतर्फे जर काही त्रास झाला तर तो अवश्य मला कळवा, आपण त्याच्यावर उपाय काढू आणि ते पोलिसांना ती एफ आय आर घ्यायला लावूया. आणि या विकास लवांडे नावाच्या नराधामाला योग्य तो धडा आपण येत्या काळामध्ये शिकवू. ही प्रवृत्ती ठेचून काढणं आता आपलं काम आहे. आजपर्यंत आदरणीय श्री भिडे गुरुजींसारख्या सत्प्रवृत्तीच्या माणसावर या लोकांनी अत्यंत पातळी सोडून टीका केलेली आणि आपणही दुर्लक्ष करत आलो, परंतु इथून पुढं अशा पद्धतीची टीका सहन केली जाणार नाही. त्याला त्या पद्धतीने उत्तर तर दिलं जाईलच, परंतु त्याला कायदेशीर मार्गाने सुद्धा आपण इथनं पुढं काम करणार आहोत. शि आजपर्यंत भिडे गुरुजी काल परवाच्या मोहिमेत सुद्धा शेकडो धारकऱ्यांनी गुरुजींच्या हातून तुळशीची माळ धारण करून घेतली. हे काय दहशतवादी कृत्य आहे काय? गुरुजी त्या मुलाच्या गळ्यामध्ये माळ घालतायत म्हणजे काय त्याला दहशतवादी बनवत आहेत?
भिडे गुरुजी मुलांना शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची चरित्र वाचायला सांगतायत, त्याची पारायणं करायला सांगतायत. हे काय दहशतवादी घडवण्याचं काम आहे काय? संभाजी महाराजांचं बलिदान आम्ही पाळतो, हे काय दहशतवादी घडवण्याची कृत्य आहेत काय? आम्ही गडकोट किल्ल्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून शिवछत्रपतींच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत चाललेलो आहोत. हे काय दहशतवादी कृत्य नाही आहेत. ही क्रांतिकारक घडवण्याची मोठी पाठशाळा म्हणजे आपली मोहीम आहे. आपण त्याचा अभिमान बाळगू आणि आपल्या मोहिमेवर, आपल्या धारकऱ्यांवर आणि आपल्या गुरुजींवर अशा पद्धतीने लांछन लावणाऱ्या या नराधमाला कायदेशीर पद्धतीने आणि सगळ्याच पद्धतीने कसा धडा शिकवायचा ते आपण येत्या काळात ठरवू, परंतु सगळ्यांनी एफ आय आर दाखल करा. हा जो विकास लावांडे नावाचा मनुष्य, याची पार्श्वभूमी शोध शोधली असता असं जाणवलं की हे माकड आधी त्या कुमार सप्तर्षी नावाच्या नास्तिक माणसाच्या गोटात तयार झालं, युक्रांद नावाच्या संस्थेत. तिथं पोट भरणा म्हणून ते आम आदमी पक्षात गेलं आणि तिथून पुन्हा काहीतरी मोठ्या लोभापायी शरद पवारांच्या पक्षात गेलेला आहे. म्हणजे याचा एकंदरीत प्रवास हिंदुत्व विरोधी राहिलेला आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेऊया, हा जो काही विरोध करतोय तो भिडे गुरुजींना विरोध नाही, हा विरोध करतोय तो धारकऱ्यांना सुद्धा नाही, हा विरोध आहे तो हिंदुत्व देश द्वेषातून सुद्धा नाही आहे, हा विरोध शिवाजी महाराजांना आहे. शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणं ह्याला जर तुम्ही दहशतवादी कृत्य म्हणत असाल, शिवाजी महाराजांच्या मार्गावरून मोहीम करणे याला जर दहशतवादी कृत्य म्हणत असाल तर तो धारकऱ्यांचा अपमान तर आहेच, परंतु त्याहीपेक्षा जास्त तो शिवाजी महाराजांचा अपमान आहे. शिवाजी महाराज हे क्रांतिकारकांचं दैवत आहे, दहशतवाद्यांचं नव्हे. दहशतवाद्यांचा ते कर्दनकाळ आहे. त्यामुळं या विकास लवांडे नावाच्या माणसाला आपण योग्य तो धडा शिकूया आणि त्यासाठी पहिली गोष्ट आपण करू ती आपापल्या गावामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आपण एफ आय आर दाखल करू आणि त्यानंतर आपण त्याचा प्रत्यक्ष समाचार कसा घ्यायचा त्याची सुद्धा योजना करू. आत्ता एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.